Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
लातूरातून मोठी मागणी, लिंगायत समाजाच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. अखिल भारतीय वसिष्ठ लिंगायत युवक संघटनेच्या वतीने लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात आज महत्त्वाचे निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये लिंगायत समाजाच्या विविध प्रलंबित मागण्या तात्काळ मान्य करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनातील मुख्य मागण्या आहेत: लिंगायत समाजाचे नाव सर्व शैक्षणिक कागदपत्रांमध्ये हिंदू लिंगायत ऐवजी केवळ लिंगायत म्हणून नमूद करावे. शासनाच्या GR नुसार लिंगायत समाजाची स्वतंत्र ओळख 81,000 पेक्षा जास्त लोकसंख्येसह नोंदवून समाजास स्वतंत्र ओळख मिळावी. सामाजिक आर्थिक विकास आराखड्यात समाजातील महिला व तरुणांना विशेष प्राधान्य द्यावे. समाजासाठी विशेष निधी आराखड्यात ठेवून आर्थिक विकासासाठी स्वतंत्र योजना सुरू करावी. मंजूर असलेले 28 कोटींचे अर्थसहाय्य तात्काळ उपलब्ध करून द्यावे. हे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात येणार असून शासनाने यावर तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी संघटनेने केली आहे. संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजातील नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हा आणि अशाच बातम्या पाहत रहा Today News महाराष्ट्र चॅनलवर.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विलास खिंडे, शिवा संघटना जिल्हाध्यक्ष लातूर. राष्ट्रीय OBC हक्क परिषदेच्या माध्यमातून मुंबईला 7 ऑक्टोबर 2025 रोजी प्रचंड भव्य असं धरणे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. सकाळी ठीक 11 वाजता त्या ठिकाणी मुंबईच्या आझाद मैदानावर सर्व लिंगायत OBC बांधवांना एकत्र यायचं आहे. त्याचं कारण काय, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत, तर हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या 81,000 लिंगायत बांधवाच्या आणि अन्य OBC बांधवांच्या ज्या नोंदी सापडल्यात त्यानुसार सरसकट आम्हाला सगळ्या बांधवांना OBCचं आरक्षण दिलं जावं. त्याचबरोबर खास करून लातूर जिल्ह्यामध्ये जे हिंदू लिंगायत ज्यांच्या टीशीवर आहे त्यांना नांदेडच्या धर्तीवर कोर्टातून त्या ठिकाणी आपल्याला OBCचं आरक्षण मागायचं आहे. या गोष्टीसाठी सुद्धा या धरणे आंदोलनाची आपल्याला धरणे आंदोलनामध्ये आपली मागणी आहे. त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्याला तुटपुंजा असं बजेट दिलं आहे, ते बजेट वाढवलं पाहिजे आणि त्याची OBCची अटसुद्धा त्या ठिकाणी हटवली पाहिजे, ही सुद्धा मागणी त्या ठिकाणी आमची आहे. आम्ही मागच्या 15 दिवसामध्ये लातूर जिल्ह्यातील शासकीय 10 तालुक्यामध्ये आमचा प्रवास त्या ठिकाणी झाला. आम्ही सर्व तालुक्यातल्या अनेक गावामध्ये OBCंना, लिंगायत बांधवांना आव्हान केलं आहे की जास्तीच्या संख्येनं मुंबईच्या आझाद मैदानावर 7 तारखेला यावं, जेणेकरून आपल्याला OBCच्या हक्काचं संरक्षण त्या ठिकाणी करता येईल आणि लिंगायत बांधवाच्या ज्या अनेक मागण्या आहेत आरक्षणासकट सर्व मागण्या त्या ठिकाणी मागण्यासाठी आपल्याला आझाद मैदानावर जायचं आहे. माझ्यासोबत शिवा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष नागनाथराव या ठिकाणी आहेत. आम्ही सुद्धा अनेक जागी प्रवास केला आहे. उदगीर तालुक्याचे आमचे शिवकांतांना मुळे तालुका अध्यक्ष या ठिकाणी आहेत, त्यांनी पण आमच्यासोबत अनेक गावामध्ये प्रवास केला आहे. आम्ही सर्व बांधवांना जिल्ह्यातल्या विनंती करतो की आपण जास्त संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. नमस्कार.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.